नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचे असे अपडेट आहे. गेल्या पाच ते सहा महिन्यापासून MahaDBT या शेतकरी पोर्टलवर ज्यांचे अर्ज मंजूर करण्यात आलेले होते त्यांच्यासाठी कोटेशन, टेस्ट रिपोर्ट आणि डीलर सर्टिफिकेट अपलोड करण्यासाठीची मुदत ही चालू होती. पण आता शासनाने हे डॉक्युमेंट्स अपलोड करण्यासाठी दिनांक नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस ही अंतिम वेळ दिली दि दिलेली आहे. तरी ज्या शेतकऱ्यांची निवड MahaDBT पोर्टलद्वारे झालेली आहे आणि जे शेतकरी त्या योजनेचा लाभ घेऊ इच्छितात त्यांनी लवकरात लवकर कोटेशन, टेस्ट रिपोर्ट आणि डीलर सर्टिफिकेट अपलोड करणे अत्यंत गरजेचे आहे. जे शेतकरी दिनांक नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी डॉक्युमेंट अपलोड करणार नाहीत ते शेतकऱ्यांचे अर्ज आट सिस्टीमद्वारे ऑटो डिलीट करण्यात येणार आहेत. तरी जे शेतकरी लाभ घेऊ इच्छितात त्यांनी लवकरात लवकर कोटेशन, टेस्ट रिपोर्ट आणि डीलर सर्टिफिकेट अपलोड करणे गरजेचं आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांनी अगोदरच test report, quotation, dealer certificate upload केलेले आहेत त्यांचे अर्ज पुढे आहे तसेच कंटिन्यू करण्यात येणार आहेत. सध्या पूर्वसंमती हे बंद करण्यात आलेले आहे. थोड्याच दिवसात पूर्वसंमती चालू होण्याची शक्यता आहे. तरी शेतकऱ्या शेतकरी मित्रांनो, तुम्ही डॉक्युमेंट अपलोड करावेत. तसेच ज्या शेतकऱ्यांना पूर्वसंमती अगोदरच आलेली आहेत त्यांनी वस्तू खरेदी करून लवकरात लवकर इनवाईस बिले अपलोड करणे गरजेचे आहे, तरच त्यांना लवकरात लवकर त्या योजनेचा लाभ घेता येईल.